चिकनवाल्यांचो.
तबाय काय म्हणतात?
पिशवी फाडी.
लेवल म्हणतात.
लेवल
हा.
जेवण
कशासाठी असतं रे?
चूल झाली मोठी.
तोपाला काय होऊ नये म्हणून.
अच्छा, म्हणजे काळं पडू नको म्हणून.
काळ पडू.
हे बघा आता कढई कशा, कढईत काय करतास?
मस्त.
माका तंबाखू दे.
तो ह्या तळताना पुरे तळून
काय
तंबाखू काय माझ्या रे.
ठेवत.
पुरिया पण आणला?
ते तंबाखू जरा.
हो, भारी प्लॅन रे.
हे ते तेल होत काप काप.
तंबाखू दे.
अशी धर.
तळणार कोण तू?
पवी.
पवीन पवीन घाणेकर.
प- पवीन गुरव तळतायत.
रे
टाकू ना.
हा सोड.
टाक. पहिले पुरे तळतात.
पहिले पुरिया तळत कडक ना नावाचे.
अरे पुरा तेल कशा वत?
नाही म्हणा. ताट वापरायचा
काय
होती ना.
ना तर
भेटतात वापरायचा.
का वापरायचा का
पुरे एवढे मोठे होत
हा?
हो.
भाकरी एवढे.
लहान नाही होत.
का वापर का वापरायचा चिकन का?
मग वत.
ताट वापरायचं आहे का?
वत वत वत. अजून हो किती?
बाळू आधी घाई करू नको, चिकनचं किती वेळ लागतो आधी
आधी ह्याच्यात तळ.
अजून तुझ्या पोटावर घालू मी येलो.
ह्या ह्या आधी होऊन दे.
आता आग मेल्या कमी करा तर तेल पेटात.
इकडं
मग
मग भुतून कडई
मागे कमी.
एका उशीर नाही हा. आधी ह्या भात बीत करून घेऊन दे.
ते बारको करतो.
जा ना का काढ.
चिकनला उशीर होत नाही. लावू का करू का?
तर पुरी आहे.
भात बीत होणार पण तर ताच आता इथे एकशे वीस सोडूचे.
सगळा का सगळा सगळ्यात ह्या महत्वाचा ह्या.
एकशे वीस सोडूचे.
बर.
एकशे वीस साडे वीस.
पण फोड बघू.
एकशे वीस म्हणजे झाला काय ता?
बघते तरी.
ही काय एक पिशवी आहे तुम्हाला?
लगेच असं सोड, याच्यावर भातच नाही असं.
तो काढणार कशा रे पत्र हे घे.
लगेच पळवतं.
आधी जरा तम गरम होऊन देता तेल.
अरे परात असतात ना.
आता भारी आहे रे दादा.
आमादी तापू दे.
भरपूर.
घर नाही आहेत जवळपास.
तुझी परात बी काढू.
हे बघा पुरी आहे का, रेडीमेड पुरी आहे बघा.
असं वरून टाकायचं.
सगळे नको फोडू एकदम, सगळे नको फोडू,
एक
सगळेच फोडूचे लागणार.
एक एक तळू द्या ते. पण बॉट घाल मग तापला काय.
<laughs> पण
पाणी वत. थांबा ते तापला नाही हा.
पाणी
ते का काढून
लवडे गिरी करत.
वतून बघलंस तर पण एक नंबर काम हा.
बघा
अरे झारो.
झारो खाया. झारो बिरो काय नाही हा.
पुरी रेडीमेड पुरी.
हातान काढा मग आता.
थांब मी असाच धरतो.
झारो खाया बाहेर आता बघ.
मेल्यानो काय ह्यानी काढूचे लागते चमचो चमचो करून.
मग मी लाव.
अरे नाही घेऊन इलय.
भया तो
इकडे नाही ना काय.
हे बघा पुरी रेडीमेड पुरी सोड चल.
त्याच्यावरच होतो. त्या मांगराच ना रो.
नाही तापलं नसा.
त्या बाळाक फोन लाव.
मेरा कावील तो आणलं बाळा.
डबल की सिंगल पातळ नाही तेवढे बळ्या.
काय रे? अरे कावील तो आणलं.
उतो झारो पण
अरे नाही दारू होतो मी स्वतः.
झारो होतो.
अरे दारू रुपयान दिला.
झारो होतो.
तो तो पण मेल्या खायचो दगडात.
मेलच तुका आता कळत नाही तुका ते.
तो बघ
नाही रुपयान घेतला नाही.
त्याच म्हणता मी घेऊन इलोय.
झाला सगळा आता पुरी झाले असते, झारो शोधे होते.
ते फुकट पटापट असं थांबलंच की
लगेच कर दे पटापट.
पटान थांबलं थांबवते नाही होत.
जाऊन जात लगेच झपाझप होतो.
करतो ह्या कडक होतील.
लगत होतं कडक केलंस मग काय मजा नाही.
काढून देऊ खाऊ की नको नको ना.
अरे
अरे मिळलं
अरे
ढकल लवड्या
गवा.
दगड नको.
ढकल ते.
ए काहीतरी बोल नको.
चिकाटली चिकाटली ती.
अरे उलटी कर खाल ना.
हे.
अरे त्या कडे पारशी मेले आहे तशी कर.
अरे चिकाटली ते का थोय?
ह्या बघा यो
या बघा पहिली सुरुवात.
ह्या बघा सुरुवात.
सुरुवातच बघा काय केला नाही ते.
पवीन
सुरुवातच करंजी झालेली आहे हा.
करंजी गेला
नाही रे.
हे
हे कसे
नाही गव्हर्नमेंटचे.
गव्हर्नमेंट
एक्सपिरियन्स नाही ना जास्त, तर असा होता,
एक्सपिरियन्स नसल्यामुळे पहिलीच करंजी झालेली हा.
ए म्हणे ह्याच्यात देऊ नको.
तरी पण होणार ते व्यवस्थित.
तसे मधी दाब, मधी मधी दाब.
मधी सोड.
हा, त्यांका भात झालो काय?
आता दाबा थोडी.
तू इकडे बस, मी दाखवतोय.
इकडे खय बसो मी?
तू तिकडे
होय रासो.
तू ह्याच्यावर बस.
चुलीर बस त्या.
इकडे राहू.
काढणार कशी पटापट? फुटणार नाही यार.
पटापट.
चिकन बघा कुत्रे खातील इकडे.
आणि मध्ये दाब.
फुगो खावे सरळ सोड.
कुठे?
चुल
बघा
दापू खाव रे, तेल दापू खाव.
हे आहेत ते बघा.
दापू खा रे.
नाही येतील
तेल तापला नाही.
तेल तापला नाही म्हणतात पण काय नाही तापला.
तेल तापला नाही रे.
हा फुगो दे, हलवीत राव.
फुगू दे.
ते बघा कसे फुगले ते बघा
असं करू. बघा कशी फुगली.
बघा बघा
कसं पहिन फुगवता.
हे हो फुगवण्यात भारी आहे प्रवीण.
हा अरे हा तो ह्याच्यात ना
बघा.
ये कुठे बाळू?
मेला भाजून ते जरा भोसडा आपला भात उठ अये.
जरा बाजू दे मेल्या पाशीच काय काढतात कच्ची.
अरे नाही, मेल्या पिवळी होऊन देते जरा.
चल तर ह्या करतो.
मी याला पांढरी पांढरी काढता.
माकट्टा काय खरा नाही उद्या आपला, उद्या खऱ्यातलं नाही वाटता.
सोड.
अजून
कार्यकर्ते भरपूर होत.
आता तिसरो इलो आहे, दोन झाले.
आग नको तापक नको दा.
होय रे. तेल तापल्याशिवाय मेला कसा
तेल तापून थांब.
होय
होत?
थांब जरा, सोडू नको आधी.
सोडू नको.
हेनच बरी फुगवला ना.
नंतर नंतर पटापट टाकूचे लागणार ते.
प्रवीणान बघ कशी फुगवला, रुपये तुका फुगवता येत नाही.
हे बघ, टोप होतो टोपात कसं काढू
काय प- कसं वडो फुगवतो तो बघा.
ह्यो एक्सपिरियन्स आला.
तेच कर.
ए मया, तर काय तर हे करा जावा.
भाजू नको मेल्या ती जरा पुरी.
ये जावा.
बोलू नको, थांबा. हयच घ्या भाडीत कशा.
एक झाली आहे, हे बघ एक झाली आहे.
शिवू नको.
अरे जरा पिवळी करा ती मेल्यानु काय तिचे जरा
आता आम्ही चालला चिकन कापू खाव. चला.
काढ काढ आता रुपया.
त्याका मुजिक लावा, काय पण बोलतो. दोन दोन सोड.
यांच्या आता ते पण त्यांनी पण वर चिकटवला ना.
ते बघ त्याने करंजी केला.
नाही ती येत येत बरोबर.
त्यालुडा वर.
ह्यो असं पेटून झालो.
कापून आल्यावर व्हाळीत आणि कशा दाखवा.
ती मध्ये घे आधी.
तांदूळवाल्या कडे
घेते रे थांब.
तेल गळा गाड.
हा ही बरोबर आहे.
दोन दोन सोड.
बंद बघते आधी काय तर.
हात घाला मग तुला.
तू बरी.
पत्रावळ किती घालशील?
ये ही नोट बघितली होती का?
तू शेट टाक.
अरे टळणार तिथं की.
ही पण इथून चांगली होती.
हो.
हे बघा आता एक्सपर्ट झाले बघा, एक्सपिरियन्स भेटलो. अरे मला बाहेर नको टाकू,
मसाले
एकीकडे टाक.
मसाला रे, हळद पावडर.
ह्याच्यात टाक, कारण भारणं असताना भिजली.
ही पण चांगली आहे.
बोलू नको तेल संपात.
हळद पावडर नाही याच्यात पण नाही राहणार.
हे बघ
हे गपरा तेल संपात.
आपण ठेवणार काय छत्री? छत्री
ठेवणार कशात?
पत्रावळ ठेव,
छत्री उघड आहे छत्री.
काय
छत्री करपात पत्रावळ घे.
पत्रावळ किती वापरशील?
ही पिशवी चांगली आहे.
एका चाराकच झाली.
त्याच्या पिशवीत टाक ना.
पन्नास तर त्याच्यात. हा टाक पिशवीत,
मग पिशवीत टाकू
बापडावर घे.
टाक पिशवीत.
ए
ते थंड झाले की त्याच्यात टाक पिशवीत. मग
आधी नको टाकू, खालच्या
राहणारच नाही त्याच्यात.
अरे हय चवय नाही
खालच्या टाक.
मेला टोप होत रे का.
हय, चवय नाही हय.
तो पाहतो मोठं.
या पाकिट नाही संपणार एवढे मग होते. चवय असत ना हय.
मोठे.
बरोबर चालतं दाबा.
पहिली बरोबर नाही काढला ना
हे पहिलं
ती तुली ठेव.
कच्ची काढला.
पहिली चुलीर ठेव.
तू मधी दाबू हो.
कच्ची काढला ना ती.
थांबा तर.
खयची नाही ती बरोबर आहे.
होय बरोबर आहे.
तिकडे बघूया.
ती बघ काय.
ही ही
हा, इथून कच्चीच आपण.
ही टेस्ट करूया ये.
ही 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 तू खरी झालेली आहे.
हा, खाऊन बघतोय कशी टेस्ट जाते अजून पण. मी तर ना पहिल्यांदा काय तर बघलं, घरी बनवलं खातोय.
हे बघ कसे पुरी बघ मेले.
बघा बघा कसे आता बघा बघा.
कोरमापुरी हे बघ
जोराची भूक लागलेली आहे का?
काढ काढ ते बरोबर आहे.
हा मी सगळे टोप होत रे का?
अरे तोपर्यंत टोपात टाक हे टोपात टाक ह्या तोपर्यंत.
पाणी नाही हा.
पाणी काय करूचा?
तांदूळ हवे ना.
अरे हे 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 टोपात टाक तवसन पुरी आहे.
पुरी पुरी.
अरे मेरे टोप होत रे का?
हा हा हा.
तोपर्यंत टाक ना ते भात बीत आणि सर तांदूळ धुवून.
आणि रे बाई ए नाही तंबाखू नाही बनवस तो.
ये बाळू ये लो.
तंबाखू टाकली मी लकडं.
नाही टाकीत.
तो टोप बाळू थंय ठेव पुढे.
हा, इकडे पण दुसरा काम चालू केला नाही ना झाजूचा.
नंतर धुया का नाही?
हम्म, नंतर बघूया.
नाही ही लागतच आहे ना ती.
बघा, एक्सपर्ट आहे कापण्यात.
होय.
<laughs> चायनीजच्या गाडीवर होतो ह्यो पहिलो, त्याच्यामध्ये काय एक्सपिरियन्स भेटलेलो ह्यो.
कसं कसं
भाजीयाच्या आणि चायनीजच्या.
त्या अनुसार ना बाळाक थंयसून रे चवयचा बाण.
किती वर्ष होतं चायनीज वाल्याकडे?
मी सात आठ वर्ष होतोय.
हम्म सात आठ वर्ष होतो बघा. आणि आता तो आंब्याचा व्यापारी झालेलो आहे.
आंब्या
जरा साला का
आंबे अळंबी.
दोन जायत अळंबी भरपूर, अळंबी भरपूर.
साला काढ धुवणार नंतर धुवणार आहात.
हो धुचा.
अळंबी भरपूर एक्सपर्ट, आंब्यात तर एक्सपर्ट.
सात आठ हजार रुपये अळंब्याचे झाले.
सकाळी सहा वाजता उठून जाणार आहे ह्यो.
मशरूम मशरूम सांग, अळंबी
मशरूम
सात आठ हजाराची झाली मशरूम.
नाही समजत.
सात आठ बघा, दोन महिन्यात त्यांना सात हजार कमायला.
सात आठ हो सात आठ हजार रुपये झाले.
ती पण भात बीत लावणे येत ना काम करून.
काम करून आपल्यापेक्षा त्यांच्या बघ कशी फुगतो.
लय मजा असतं इकडे.
मजा मस्त भरपूर असता.
हम्म. म्हणून आता सडरलेले आहो मी.
साड्या दिलेल्या.
अर्धे पाण्यात गेलेले आहेत. पाणी येत नाही तोपर्यंत काय होऊ शकत नाही.
भात नाही ठेवला म्हणून मग सांगता तिकडे झालं.
पाणी नको.
तिकडं
काही जाता तू.
लगेच ये बघ खाऊन.
हे मैद्याची असते,
हो खायना खायना काढता तो.
तो वाटतं आपला पीठ कसा जास्त या करूचा लागतं तसं नाही या.
मैद्याची असते.
हे सोड्यावाले आहेत.
काय विचार.
लागतात तेल इच्छव कमी करा.
मग आणखी अर्धा टाक.
अर्धा टाकले संपला.
अरे मेल्यानं तो इच्छव कमी करा म्हणून संपता आता तेल.
मग
जरी कमी कर.
आता तेल तर तापला आणि इच्छव कशा बुरी काढ पाटचा काढ, पाटचो तो तिकडचो काढ.
थांब येईल नाही मेला नो.
टेकू काढ.
पण भात ठेवलं.
अरे इकडे तुला टोप इकडे पवीन इकडे काय भोसले तिकडे कर तिकडे करा तू.
नाही रे काय नाही व्हायचा, तू ठेव. तो नाही पडत ठेव. इकडनं पुन्हा एक एक खपारला बारीक बारीक.
हा, पुढनं लाव. हा, इथं पाटचा पुढे लाव.
नको ना तेल कमी होता.
तो तोडता तोडता बाबाजी बघ बागताना लावता.
बर बघताय.
तिकडे काय लावतं?
अरे तोड जा अक्कन कशा पोटात घालू.
मेला झाका नवा होता वर आणि त्या ह्याचा लावलंच तर सरळ लाव, उलटा लाव करून.
इस्तव कर प्रवीण, चल होऊन दे भात पटापट. पुरे सपणार ना वाटतं आज हो, तळून.
होतो असं वाटलं.
तो सांग किती यावी ते सांग.
तसाच बरोबर होता.
हे बघ.
का
म्हणजे आता अजून नाही एक दोन सपली.
बघा आचारे. इकडे बघ.
प्रत्येकाला तो अरे साडेबारा होता.
हा
साडेबारा वाजता सचिन का नाही
लालू.
किती पकडलास?
काय माहित काय केलं
हे मेले बोलतच जास्त ना.
अरे मेला बोल काहीतरी.
हे बरोबर आहे.
तो काय करतो
ए ब्लॉगवाल्या बोल काहीतरी.
अरे तू पण जात होय, तो करपवून टाकी.
अरे तू बोलतच नाही काय.
अरे दो- दोन पाकिट लागली होत एका लिटर
कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
ह्याच्या.
रेडीमेड आ रेडीमेड पुरी.
तेच हवी.
एकाने वापरला अर्धा ह्याच्यावर.
मला बसलो ना आचारी.
बरोबर आहे मीठ बीट.
हम्म.
हा ना.
त्या पोरान बघ पुरलो मग बघ.
बरोबर आहे, जास्त तिखट पण नाही.
वाट बघतास की रे जेवणाची, कधी होता?
मग
ह्यो आजचो उपवास कर आजचो.
खया
ह्यो बघ.
कॅमेरो कसे तो ठेवलं घरी?
अरे
अरे मेरे रेडीमेड आहे ते, मीठ बीठ सगळं असं त्याच्यात.
काय भूक लागली की रे?
अरे बरोबर आहे.
होय, भूक लागली.
पास नव्हतो.
येताना लागलो थंय.
संकेत का विचार पास नव्हतो खाली.
येताना लागलो तर.
पुढे पुढे एकदम पुढे.
बास काढ, तेवढे तळायचं, जास्त नाही तळायचे.
ए सागर, तो का?
करू इकडे.
स्पेशल मसाला टाकलेला, स्पेशल मिरची पावडर स्पेशल.
अरे ते दोन
सहाशेवाला सहाशेवाला.
संडे संडे गरम मसाला टाकलं.
तसंच राहू भाऊ.
हम्म तर घे आता चल.
चला आता आता जाऊया आतमध्ये, थोडं ठेवूया दहा मिनिटं.
धर मया धर मया धर
अजून ठेवलंच की नाही आहेस?
कडान बनवू जा ना.
मया धर तिकडे ठेव.
ए तो भात बघा रे.
अरे थांबा, तू मरून जा दे, हात धुवून येतोय नाही तो डोळ्यात लागायचो. धर मया.
इकडे इकडे पाय भाजता तिनं.
I, I, I. नाही, हवा तर खाऊन घ्या.
गेलो.
आता पाय मी खातोय.
पाय तर खाऊ हा बाजून.
या मेला विकमागाच आहे
कांदे किती हवे?
हा बघा.
तांदूळ किती हवे फोडणे?
झाले रुपया.
हे बघ, अजून कसे फुगतात ते बघ सांग.
इकडे भात आहे बघा, आदिवासी भात.
आदिवासी पुऱ्या ते बघ.
इकडे पुरे टाकलेले आहेत आणि टोमॅटो कापलेला आहे बघ, दाजीन टोमॅटो टाकला.
जा, ए बाबू किती कापलं टोमॅटो?
कांदो टोमॅटो चार होते, तीन होते. ए भाऊ बाय.
तीन काप, तीन काप.
हे खेणी खेळतास मेंढीकोट.
आमच्याकडे काय बघू नको, आमच्याकडे काय रम्मी.
मेंढीकोट.
कुडाळकर बसवून घे जाग्यावर.
बघ एकदम एकदम फळफळीत भात
चिकन चिकन क्रिप्सी.
अरे चौकार.
बघा.
जरा ह्यो राहिलो, पाणी राहिला त्याच्यात.
स्पेशल आबा भात.
आबा
<laughs> वाईट तो.
होय, तो बाहेर ठेवून येणार आहे का?
बाहेर पाणी वाढा.
पाणी येत नेऊन ठेवा.
कशा
मेल्या कढई आणल्यास केवढी मेल्यानो, कोणतरी पुरे मावतात त्याच्यात.
जरा राहून दे ना आता, अजून राहू दे ना,
आता ह्यो कंटाळलेलो हा, तो कडेवर राग काढता.
ते ऐकता का मेल्यानो?
हो राहू दे ना जरा अजून, जरा राहून दे.
राहू दे असोच.
आता ह्या मुरोचा ना,
मुरोचा मॅग्नेट.
रात्री काय केला?
मग नंतर काढला की झाला.
दोन झाले.
दाजी काय बोलतोय का? मॅरिनाईट काय?
मॅरिनेट.
मॅरिनाईट.
मॅरिनेट चिकन
मॅरिनेट करून फ्रीज मध्ये ठेवलेले आहे असं सांग ना.
मेंढी नाही टाकलं तीस मिनिटासाठी.
ते अर्ध्या घंट्यासाठी,
आणि ता काय आणलास तर आपण
श्रीखंड गोड गोड होत.
श्रीखंड टाकून द्या आतमध्ये.
अर्ध्या घंट्यासाठी ठेवलेलं आहे.
हे बघा पुरी आहेत अजून आणि याच्यात पण टाकलेले आहेत.
दाखव मेल्या.
टाकलेले ते दाखवते मी तुमका. हे बघा, हे बघा.
आणि हे सुरसुरीत चिकन.
आणि ह्या लाल पाणी सुटला असा बघून आता.
राहिलो होतो, याचं एक गेलो होतो.
हे कुडाळकर बसून घे तिकडे.
बघा ही टेक्निक वेगळीच हा. बघा
ए कुर्ली बाजू, ए कुर्ली बाजू जा.
सुरी धारदार म्हणायची.
बघा सुरी आणलेली नवीनच आहे ती, पण तो कांदो कापत नाही.
हॅलो,
कांदा जुनवा
कांदो एकदम जुनाडाच वाटत.
ज्या खेळतो
हो.
तेल
बघू तो पण नाही,
थोडा ठेव.
बस
ता
सक्सेस नाही झाला.
नाही,
जाऊ दे,
त्याका सुरुवात
टाक
जाऊ दे.
झाला
टाक टाक, सगळं टाक, सगळं टाक,
अशी
ता उलट वाढायला लागेल त्यांका.
तेल तेल आपला
सगळं टाकायचा.
हा.
किती दिवसाचे असतात?
महिन्याभराची पण असतात, वर्षभराची पण असतात, तू घाबरू नको.
सुरू काय
ते नाही दिलेला असतात ना मेल्या.
गेले आठ दिवसाची, जास्त दिवस तर पीठ मळलेला पीठ राहणार
नंतर एकदम पिवटा नाही रे पानच.
नाही रे, एक तारीख आधीच वाटतं.
फ्रीज मध्ये ठेवू त्याला.
हे कांदा टाकून टाक त्याच्यात.
जरा वेळ लागा तेल तापव.
मग लागात ते
कशी आहे?
आता जवळजवळ पुऱ्या तर संपत दिले आहेत, चार पाच रवले आहेत.
दे मी येले पटकन.
होय घेतोय.
आचार्य बा गरम झालो म्हणाचो. बाजीराव काय केला गेल्या वर्षी शाळेत गेलो आणि
गरम करा
कढीपत्तो
गुलार घेऊन येलो पाच किलो उडवला. आम्ही आपल्या कसा गुलाराचं वाटतं काय फुला तरी जमावला
थोडं कांदो ठेव तिकडे, कडनाक ठेव थोडा
हा
होता.
थोडा कडनाक थोडं ठेव.
काढणार थोडंच ठेव. फुला सब पुढे सैसून हरी चार ठेव.
कांदो टोमॅटो
मी नाही जाणार आहे आता.
दे पटकन.
बस ना तेवढं.
जागा किती दिली तुका?
जास्त होय
चालत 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 नाही जा, ते एका रसा कमी ठेव,
बस ठेव चल.
कोणाच्या
रसा कमी ठेव.
काय
आता
हे आता याची ग्रेव्ही तयार करणार.
म्हणजे दुसरी भाजी
एवढे
थोडं भाजू देतो.
झाले.
गेल्या तिचे पत्ते सगळे घेता.
सेंड ऑफ, एक सेंड ऑफ
हे बघ हळद, हे मसाला याचो फर्स्ट आलं लसूण पेस्ट,
तो मसाला टाकूया ना, तो ते का हो ना.
पेस्ट पण टाकायच्यात.
त्याच्यात पण टाक.
सार्वजनिक.
सगळ्यांना मिळून काढायचं आपण.
हे ठेव जा.
झाली शेवटची आहे ना?
शेवट.
शेवटची या. झालो मोकळं झालो आचारी एक.
त्यामुळे तेल गो खई.
काय त्या आलं लसूण पेस्ट. अरे
पम्या, इथे घेऊन ये.
पमी ह्या उतर ये.
मरू दे, राहू दे तेवढे.
बघ आता हई का ठेवलं तुला?
जरा उतर ये, उतर ये, जरा उतर ये. आई आधी पहिलं थांब राजा ए कोण
हाय.
ए बामू बामू जर
वर.
हे घे बामू उठ.
तांबडे मोठे ठेवला ते.
अरे थांब.
उठ मेल्या माका मग.
काय टाक याच्यात?
त्याच्यात नको धुरा नको हे झालं. हे घे.
हे पाणी दे हा पाणी.
पण ते हे उतर जा.
हे पाणी काढ, पाणी काढ तांब्यात, तांब्यात पाणी काढ.
ते जे- या की ए रंजना ना टावेल हाय तर बघ सागराकडे.
ह्या बास ना ते का?
ते का
हे बाहेर ठेव आता, काय करत नाही
हा
रुपया
ना याची.
टाक अजून दाखवतोय.
सागराकडे बघ. टावेल.
तिखट मसाला
बास या.
हे ट- कांदा टोमॅटो टाकलं.
स्पेशल.
हा
कांदा टोमॅटो
हा टाकला,
गरम मसालो टाक जरा तो.
पम्या सागर
गरम मसालो दे फम्या ते ऋतू ना.
टाक.
थांब गरम मसालो टाक.
थांब आधी गरम मसाला टाक.
आहे तो नाही. अरे पाकिट काय आहे तुला?
हिरवा पाकिट आहे तुला खाया.
ह्या बघ, ह्या बघ.
खाल्ला नाही
हा बघ पुढ्यात
अरे खाल्ला नाही.
काय रे तुझा काय आला?
ते सागर फक्त टावेल गेली कडे
त्याच्यात ठेव थोडं.
जास्त याच्यात टाक.
उतर म्हणजे त्या सपासता.
हा बस.
नाकडाची पाटी वर अरे तिकडचं कानकोल.
त्या चिकन आण रे.
हे बघा.
दाखव थांब.
हा बघा कसा झणझणीत होणार हा.
कलर बघा म्हणायचो.
कसा कसा तुम्ही काय म्हणता असता?
सुरसुरीत सुरसुरीत.
सुरसुरीत. चालू चिकन.
सुरसुरीत.
बाकी सुद्धा दुसरा नंबर आमच्या गुरुवाडीचो माहिती आहे ना.
ग्रेव्ही तर एक नंबर झालेली आहे.
त्याचा जमिनीवर पडण्यासाठी फक्त दारोदारी पडून जातात.
तिखट नको जास्त करू रे.
पहिलं नंबर नाही तिसरं.
परत जरा पाणी घे.
पडून दिसणारे बरोबर पहिला नंबर.
गाडी आणूचे लागतं हे तीन.
मला हातात धरू काय नाही हा?
हे धर.
प्रवीण डेंगू
बघा कलर तर बघा कसं होतो.
अरे जेंटलमॅन नाही आता.
मेलो रडू.
रेडवू नाही तर काय?
रडू.
पाणी सुटणार नाही त्याच्यात. तुलीच काहीच
गेला गेला गेला.
नाही
माझा
काढू.
बरं आलं ते ते का हवाच होता ना. जरासं मीठ टाकू होतं थोडस थोडस जास्त नको.
आधी नको मीठ.
बस झालं थोडं.
मीठ कशा पटकन शिजवसाठी ना,
मीठ न- लगेच शिजवलं.
शिजवसाठी ताच म्हणतात वा आचार्य.
आपल्याला सगळे पण येते.
डबोच खोलत नाही मसालो याच्यात, मेन ती वस्तू याच्यात हा. खोललो.
हो बघा, कांदो आणि खोबरा, सुका खोबरा.
टाका मसाला. मसाला.
आता त्याच्यात टाकणार, मग ग्रेव्ही तयार होण्याची.
ग्रेव्ही काय म्हणजे? ग्रेव्ही म्हणजे काय?
रस्सो.
रस्सा.
कांदा.
ए, त्या ग्रेव्हीत मसाला जास्त टाक ह्याच्यात.
टाकायचा काय वेगळा काय नाही याच्यात आता.
बस, चल.
त्याच्यात वेगळा काय नाही आता.
नको रे, कर रे जरा.
टाक अजून थोडं. एवढं टाकणार रस?
काय करू आता मी?
मग तो भात नाही देवा.
नेऊन ठेवणार काय? हा, बस.
बस बस झालो.
रुपया भात ते पानांवर.
हा? काय?
भात पानांवर काढा. हे आता उठा तुम्ही असून.
तुमचा
बाहेर व्हा. हे तुम्ही बाहेर व्हा.
बाहेर जावा.
भात ह्याच्यात ठेवणार आज.
हय का ठेव, पानार ठेव
ए
बाबा, या बघ.
थोडा पाणी टाकू ना.
पाणी हो नको. जर वाढू हो ना.
हम्म. बघा कसा झाला आता.
सुरसुरीत.
सुरसुरीत.
ह्यो बघ, गांजा बाबा बघा काय बसलो होतो.
झणझणीत झणझणीत चिकन आणि हे पुरी आहे.
ते कसं आला खाल्ला नाही आम्ही अजून पहिला पण नाही भेटला.
कोण कोण इलाज ते बसून घेवा रे, चला.
दादोय, काय बस नको खाव तर राव तिकडे.
हे स्पेशल हा श्रीखंड पुरी.
Veg person.
Veg. मला खा आता, सुरुवात कर.
लांबून फोटो मार मेल्या.
अजून कोण
कसा रे? तिखट हा.
आतमध्ये किती आहेत?
तुम्ही चला की कर.
दादा या की हा? पुरी ये तरी खा धर चार ये.
एवढे माझ्या पुढे नको, भीती वाटता.
ते नाही, त्याच्यातले हात घाल. भात वाढू तुमका रे आधी खावा.
स्वरा कसा चांगला?
पत्रावळ रिकामी होऊन दे.
कसा आहे होय मुंबईला?
चांगला आहे.
चांगला आहे नाही?
प्रश्नच नाही, एक नंबर. हे तुका लिंबू हवा.
तो सानू गेला होतास ना?
तवशाकच गेला होता.
कसा आहे?
एकच लिंबू दे.
हो बघ, छोटा पुढा रे.
हे कांदा संपलो हा.
जोर ह्याच्यावरच हा, ह्याच्यावरच गेम हा सगळं. दाबा कसा झणझणीत.
हे ऍडजस्ट करून घ्या तुम्ही.
सुरसुरीत प्रवीण सुरसुरीत.
मेला खा, नंतर फोटो काढ. आम्ही टेस्ट घे.
हे नको त्याला. चिकन कसं आला? ए.
हॉटेलपेक्षा भारी ना. असं दरवर्षी येत राव.
महिना घेतोय.
मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.